सारसाळे येथील मोरीच्या अर्धवट कामामुळे युवकाचा अपघातात बळी गेल्याने संबंधित ठेकेदारावर वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस चौकशी करत आहेच, परंतु या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. करंजखेड भनवड रस्त्यावर सारसाळे येथे रस्त्यावर मोरीचे काम चालू आहे. काम करण्यासाठी मोठे खड्डे खोदून काम अर्धवट असलेल्या ठिकाणी रात्रीच्या वेळी येथे बॅरिगेटिंग, फलक असे काहीच नसल्याने रस्त्याचा अंदाज न आल्याने सोपान वाघ या युवकाचा दुचाकीचा अपघात झाला. सारसाळे रस्त्यावर काम सुरू असलेल्या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना नसल्याचे दिसून आल्याने याबाबत या विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अरुण शिरसाट यांच्याशी फोन करून संपर्क साधला. अपघात झाला त्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी बॅरिगेटिंग, फलक नाही याबाबत विचारले असता अगदी उर्मटपणे उत्तर देण्यात आले. बॅरिगेटिंग व फलक नव्हते. यावेळी त्यांचे म्हणणे असे झाले की मी करतो का बॅरिगेटिंग व फलक लावू का? रात्री अपघात झाला तेव्हा थोडी मी तिथे होतो. मी थोडं त्याला तिथे जायला सांगितले होते. पोलीस चौकशी करतील. त्यांना विचारले की कामाची देखरेख करत असाल तर याबाबत काही बोलले का? त्यावर त्यांनी टेंडर झाल्यानंतर सूचना दिल्या होत्या, परंतु या ठिकाणी काम चालू असताना अधिकारी वारंवार भेटी देतात. यावेळी ही बाब त्यांच्या लक्षात आली नाही का? तसेच रात्रीच्या वेळी रस्त्यावरील कामाच्या ठिकाणी रिफ्लेक्टर लावले जातात, परंतु येथे लावले नसून अधिकारी यांनीही या ठिकाणी दुर्लक्ष केले. ठेकेदारांचे हित जोपासण्यात अधिकारी आपला वेळ खर्ची करत असतात असे दिसून येते. अपघाताबाबत गांभीर्य नाही, कारण काहीतरी उत्तर देऊन वेळ मारून नेण्याचे काम संबंधित अधिकारी करत असल्याचे दिसून आले. ठेकेदाराने सूचना फलक, कामाच्या ठिकाणी बॅरिगेटिंग, रिफ्लेक्टर लावणे आवश्यक असून ती तपासून घेणे अधिकारी यांची जबाबदारी असते, परंतु अधिकारीच उडवाउडवीचे उत्तर देऊ लागल्यास सर्वसामान्य लोकांनी विचारणा करायची कोणाला, असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
मी पत्रकार अनिल गांगुर्डे. अं, काल सारसाळे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रस्त्यावरती एक अ, मोरीचं काम चालू आहे. त्या ठिकाणी एक अपघात झाला. अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी एकाचा अ, एक जण मयत झाला. त्या संदर्भात वणी पोलीस स्टेशनला गुन्हा झाला आणि ते संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात आला.
परंतु या बाबत त्याच्या कामाच्या ठिकाणी कुठल्या प्रकारची बॅरिकेटिंग, सुरक्षा असं म्हणजे काहीतरी सुरक्षेसाठी असं कुठल्या प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे, फलक लावलेले नाही आहे, रिफ्लेक्टर लावलेले नाही. या संदर्भामध्ये त्या भागाचे सार्वजनिक विभागाचे अरुण शिरसाट म्हणून कोणी अधिकारी आहे, त्यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधला आणि त्यांना विचारलं का अशा अशा ठिकाणी असा अपघात घडलेला आहे, तर बॅरिकेटिंग वगैरे नाही, काही नाही. त्याच्या त्यांनी अतिशय उडवाउडवीचे उत्तर दिले. तर ते डायरेक्ट म्हणे मी लावू बॅरिकेटिंग का, मी लावायची का बॅरिकेटिंग? आम्ही तसं त्यांना निवेदन देताना सूचना दिलेल्या आहे. त्याच्यानंतर म्हणजे रात्रीच्या वेळेस आम्ही ते जायचं का? तर फक्त त्यांना एवढंच विचारलं का तुम्ही याबाबत काही चौकशी करणार का? चौकशी जर करणार असेल तर त्या संदर्भात त्या ठेकेदारावरती तुम्ही काही असं सूचना म्हणा का त्याच्यावरती काही कारवाई करणार का? तर आम्ही काय काय कारवाई करायची होती त्याच्यावरती? अतिशय उर्मटपणे असे उत्तर दिले. सर, पत्रकारांच्या प्रश्नाला अशा पद्धतीने उत्तर जर देणार अधिकारी उत्तर जर देणार असतील आणि ठेकेदारांना जर पाठीशी घालत असेल तर सर्वसामान्य जनतेने प्रश्न विचारायचे कोणाला? ही मोठी शोकांतिका आहे.
सागर मोर, वणी.